सांगलीमधील धक्कादायक घटना. सांगलीमध्ये लग्नाचे आमिष दाखवून महिलेचे शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. त्या महिलेला शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आलेली असून या प्रकरणी विशाल बसाप्पा आठवले, राहणार दत्त मंदिर समोर, दत्त कॉलनी, सुभाषनगर, मिरज यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की पीडित महिला ही सांगली शहरातील उपनगरामध्ये आपल्या वडिलांच्या घरी राहण्यास आहे. पीडित महिलेशी जानेवारी 2025 ते 20 जानेवारी 2026 पर्यंत संशयित आरोपी विशाल आठवले यांनी मैत्री करून मी लवकरच माझे पत्नीपासून घटस्फोट घेऊन तुझ्याशी लग्न करतो असे आमिष दाखवत पीडित महिलेसोबत त्यांचे वडिलांच्या घरी म्हैसाळ येथील एका लॉजवर तसेच विश्रामबाग परिसरामधील लॉज, कोल्हापूर रोडवरील लॉज तसेच संजयनगर येथे त्याने भाड्याचे घर घेऊन त्या घरात वारंवार शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. पीडितेने त्याला लग्नाबाबत विचारले असता त्याने लग्नास टाळाटाळ करून तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्याच्याकडे असलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन शिवीगाळ करून पीडित महिलेची फसवणूक केलेली आहे, असे पीडित महिलेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हणलेले असून त्यानुसार संशयित आरोपी विशाल आठवले याच्यावर भारतीय न्याय संहिता BNS 2023 नुसार कलम 69, 115(2), 351(2), 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पुढील तपास पोलीस करीत आहेत.